नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज परत एकदा डोलीवरच चाललो आहे. तर रात्री पाऊस पण पडला, त्यामुळे बोटीत पाणी साचलं आहे, तर पाणी काढूया आणि निघूया डोलीवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघूया, रात्री पाऊस पडला आहे तर पावसामुळे आता काही डोलीत पडली की नाही ते मच्छी. भरतीचा पाणी देखील जायला सुरुवात झाली आहे, कारण एवढे दिवस डोलो चालले त्याच्यात सगळं जास्तीत जास्त <coughs> निवट्या जायच्या. आज बघूया काय मिक्स मच्छी येते की नाही ते. तर काही जास्त आलं नाही, बाकी सगळं छोटीच आहे, फक्त चिंबोरी एक मस्त आली, बाकी सगळं तर निवट्यांची साईज जास्त आहे. हे बघा साईज बघा कसली एकदम मस्त फुल साईज, तगडी साईज आहे. साईज बघा काय मित्रांनो, मस्त.
तात्या टाकू का मग तात्या मग टाकू
ते पण उचलून बघू हिच्यात काय आहे, हिच्यात काय काय आलं ते बघूया आता आणि परत परत टाकून ठेवू.
मग टाकू का बोल.
परत एक दोन वेळा उचलूया पाणी व पाणी जोपर्यंत वलतोय तोपर्यंत, कारण निवट्या भेटतील, कारण निवट्यांची साईज मस्त येते. निवट्या देखील खूप आल्यात, साईज देखील मस्त मोठी आहे. हा बघा एक बोईट, एक बोईट पण एकदम तगडा आहे.
ही बघा.
तर इतकी मच्छी भेटली. आता बघू, टाकून तर ठेवल्यात, परत परत पाच दहा मिनिटांनी उचलू, असे दोन तीन वेळा उचलून बघू काय भेटते की नाही ते, कारण पाणी कमी होत गेलं की निवट्याच भेटतात. तर जी आता आपण उचललेली तीच <clears throat> पाण्यात टाकून ठेवलेली आणि परत आता दहा मिनिटांनी परत एकदा उचलली. बाकी काही मच्छी तर नाही आहे, निवट्याच निवट्या येत आहेत. आणि निवट्यांची साईज देखील भारी आहे. निवट्यांची एकदम मोठी साईज आहे येते. आता
कला.
हे बघा बेबी ऑक्टोपस चिपकून राहतोय पूर्ण.
ए माकली पाय करा, माकली पाहिजे.
बाकी निवट्या बघा आहे, नुसत्या निवट्याच निवट्या येतात आता, नुसती रास आली आहे निवट्यांची. आणि निवट्यांची साईज देखील मस्त आहे, मोठी. तर मग परत एकदा उचलली आणि ह्याच्यात मग सगळ्या निवट्याच निवट्या, आणि निवट्यांची साईज देखील जबरदस्त आहे. बाकी काय मच्छी तर नाही आहे आज, आज तर सगळ्या निवट्याच निवट्या आहेत. प्रत्येक डोलीला निवट्याच येतात. आणि चिंबोरी पण देखील <clears throat> एकच भेटली, बाकी थोडंसं कोंबड भेटलं आहे आणि बाकी सगळ्याच आज निवट्याच आहेत. तर बघूया आता ही एक शेवटची उचलून ह्याच्यामध्ये काय काय आलं आहे, काय आहे ते.
आमच्या मोरवर आमची गाव
हे बघा मित्रांनो, सगळ्या निवट्याच निवट्या आहेत आज. निवट्यांचे नुसते रास पडले रास. हे बघा एक छोटीशी तर आज काय मच्छी भेटली नाही, आज तर सगळ्या निवट्याच निवट्या आहेत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर आपले जुने व्हिडिओ बघितले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन व्हिडिओ बघा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.